अवघ्या 48 तासात रॉबरीचा छडा, सहा आरोपींना बेड्या. वणी येथे रॉबरीचा उलगडा झाला असून या प्रकरणी वणी पोलिसांनी वर्धा येथून चार आरोपींना अटक केली. याआधी पोलिसांनी मारेगाव येथून दोन संशयितांना अटक केली होती. वर्धा येथील आरोपींकडून 3,12,000ची रक्कम जप्त करण्यात आली आहे. अवघ्या 2 तासात पोलिसांनी या प्रकरणाचा छडा लावल्याने पोलीस पथकाचे कौतुक होत आहे. सोमवारी रात्री 9 वाजता अंकुश मोबाईल शॉपीच्या मालकाला चाकूचा धाक दाखवून 6 लाखांची रक्कम लुटारूंनी लुटली होती. घटनेचे गांभीर्य ओळखून रात्रीच पोलिसांच्या कार्यवाहीला सुरुवात झाली. या प्रकरणी वणी पोलीस स्टेशनच्या तीन वेगवेगळ्या पथकाने वर्धा येथून रितिक गणेश तोडसाम वयवर्ष 24, पियुष अरुण नार नवरे वयवर्ष 19, दोन्ही राहणार इतवारा बाजार पोलीस चौकीजवळ वर्धा येथून तौसिफ रज्जाक कुरेशी वयवर्ष 25 राहणार आनंदनगर रेल्वे पटरीच्या बाजूला, तर सुजल सुरेश पाटील वयवर्ष 19 राहणार इतवारा बाजार पोलीस चौकीजवळ यांना त्यांच्या राहत्या घरून अटक केली आहे. आरोपींकडून 3,13,500 रुपये हस्तगत करण्यात आले आहे. स्थानिक गुन्हे शाखेचे दोन पथक तयार करण्यात आले होते. या पथकाद्वारे सर्वात आधी सीसीटीव्ही फुटेज चेक करण्यात आले. तांत्रिक तपास व सीसीटीव्हीच्या माध्यमातून सुगावा लागला आहे. अशाच नवनवीन ताज्या घडामोडीसाठी आजच maharashtra gramin newsला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
मुंबई, यवतमाळ,
पुणे, नागपूर.
मराठवाडा असो का विदर्भ व राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्र असो की क्रीडा,
सर्वच घडामोडींचे विश्लेषण पाहायला विसरू नका maharashtra gramin news.